तुम्हाला मानतात म्हणून तुमच्याकडे आलो.
झापतोय म्हणून मग तिथं तुम्ही लगेच श्वास मोकळा सोडायला पाहिजे एक मिनिटात.
हो, आम्ही श्वास मोकळा सोडलाच, पण आता चर्चा करतोय आणि तेच तर सांगतोय ना तुम्हाला, कारण सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या बाजूनी लोक काय बोलतात हे दाखवतात, पण इतर महिलांना शिव्या देतात हे दाखवत नाही ते लोक.
नाही, मी महिलाच्या बद्दल खपून घेणार नाही. मी प्रेस घेऊन सांगतो. अरे खपून घेणार नाही म्हणून मी त्यांना खपून घेणार नाही. मी सेपरेट प्रेस घेणार.
जातीचे नाव घेऊन सुद्धा देतात सर.
जातीचा नाही काय संबंध नाही, महिलेच्या बाबत जात नाही काय.
कुंभार, चांभार, माळगुंडे त्यांना मारावं असे म्हणतात, बायका सुद्धा म्हणतात.
महिलांच्या बाबत जात नाही.
भिक्षा दिली तिथे कुंभार आणि संभार असे म्हणतात.
दादा, तुमच्यापर्यंत येत नाही, चुकीचं आहे.
तो I T सेलला किती फेक अकाउंट असतात?
तुमच्या नावाखाली खूप काही. एक एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही चुकीचं म्हणतात, आम्ही चुकीचंच म्हणतो.
I T सेलला किती फेक अकाउंट आहेत? ते तुम्ही असं म्हणता की पा- पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना?
इसरार इसरार मेरे
I T सेलला कोण किती फेक अकाउंट आहे? आम्ही तर ओरिजिनल आहे ना, लोकांचं आम्हाला कशाला सांगता?
हा, मग पण तुम्हाला असं असं का म्हणता?
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात,
पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की हे सारे प-
मी सगळं करून घेतो बस का.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पाटला समर्थक आहेत? हे चुकीचं बोलताय तुम्ही. हा.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगला माहिती आहे.
पोस्ट कोणत्या आहे?
मग तुम्ही I T सेलचं कशाला सांगता?
बाकीचं बोलू नका.
मला काय करायचं I T सेलचं?
हो
नाही नाही, I T सेलचं कशाला सांगता तुम्ही मला?
हो गप्पा हो.
मी I T सेलचं बोलले का काही?
शांत राहा.
का मी काही एखादी कॅबिनेट मंत्री आहे का काय आहे?
अहो शांत राहा, मग तुम्ही बी आरडू नका. तुमच्याकडून झालोय ना मी. तुम्ही असं नका, आम्ही तुमच्याकडून झालो, तुम्ही बी आरडू नका मग मोग.
सर, तुम्हाला
I T सेलचा विषय काय आला इथं?
अरे I T sale म्हणल्या म्हणून काय झालं, मी तुमच्याकडून आहे ना.
एवढंच म्हणणं आहे, तुम्ही आई
आमचं वैयक्तिक
हो तुम्ही
बहिणींना शिव्या देता,
अकाउंट आहे.
तुम्ही आरडत म्हणजे तुम्हाला असं दाखवायचंय का काही गोंधळ?
एवढंच म्हणायचंय. आई बहिणीवर
आम्ही तुमच्याकडून झालो ना एक मिनिटात.
मी आम्हाला काही दाखवायचं नाही, आम्हाला काही दाखवायचं नाहीये.
तुमच्यात भेद केला का मी? अहो ताई, तुमच्यात भेद केला का मी? आल्याबरोबर एक मिनिटात तुमचं ऐकून घेतलं, लगेच निश्चित म्हणतो.
तुमचं कोण आहे तो व्यक्ती?
हा, मी आप्पासाहेब.
काय नाव आहे त्यांचं? हा, मग तुम्ही का बोलले I T सेलचा काय संबंध आमचा?
तुम्ही इथं पाटला समोर
माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे.
अहो तुमचा प्रश्न ऐकून घेतला ना पण मी. तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका. मी तुमच्याकडून झालोय. हा,
आपल्याला
आम्ही
मी तुमच्याकडून
आपण इथं भेटायला
आलो तेव्हापासून शांततेने बोलतोय,
झालोय, तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आपण यांना भेटायला आलो, हे चुकीचं नाही.
लाईव्ह आहे सगळं.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
ते ते त्यांनी काळजी घ्यायची ती.
अहो त्यांची काळजी त्यांना, मी तुमची घेतली, मी तुमची घेतली.
त्यांच्याकडे लक्ष देऊ, आपण त्यांना भेटायला आलो.
नाही नाही, असं तुम्ही नका बोलू, दाबू नका तुम्ही महिला. मी तुमच्याकडून झालोय, एक मिनिटात झालोय आणि आयुष्यभर राहील, आयुष्यभर राहील, आयुष्यभर होईल बस.
तुम्ही आमच्याकडून झाले आणि तुम्हाला तुम्हाला आमचं ऐकावं लागेल म्हणूनच आम्ही आलो, कारण माता भगिनी सगळ्या समाजाची सारखीच आहे म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो.
अरे ताई, आयुष्यभर होईल शब्द दिला, आयुष्यभर. कधी सांगा, हे सोडून, हे सोडून, हे सोडून,
दोन मिनिटं थांबा. आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाही, आम्ही तुम्हाला काही त्रास द्यायला आलेलो नाहीये. आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या पण नाही.
अहो हे सोडून तुमच्याकडून राहील.
हा, एक दोन
एकदा शब्द दिला ना, माग सरकतो माणूस.
एक दोन हो, एक मिनिट थांबा. नाही आवाज आवाज वगैरे काही वाढवत नाही, नाही वाढवत, नाही वाढवत. एक दोन मिनिटं ते नंतर झालं, एक मिनिट झालं, झालं, एकच मिनिट थांबा तुम्ही, एकच मिनिट थांबा. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय, एकच मिनिट थांबा. आम्हाला काही कोणाला तुम्ही तुम्हीच वाद नका करू, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये.
अहो वाद शब्द काढू नका, मीडियात उगाच दुसरं घालू नका. वाद नाही काही नाही.
मी वाद करायला आलेलोच नाहीये,
तुम्ही तोंडातून वाद शब्द घालू नका मीडिया अहो मीडिया समोर मीडिया समोर वाद वाद नका म्हणून ते तुम्ही ऐकून घेता का ते आत बाहेर जायचा गोंधळ सुरू आहे.
आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये दादा. दादा, आम्ही वाद करायला आलेलो नाहीये. तुम्ही काय म्हटले? एक दोन मिनिट, एक दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
आत बाहेर गोंधळ.
आम्ही अतिरेकी नाहीये.
का बरं तुम्ही का बरं हटता एवढं?
दोनच मिनिटं थांबा. काहीच नाही, आम्हाला फक्त बुक द्यायचं तुम्हाला, निघायचंय.
त्याला काय काय अर्थ आहे त्याचा? येऊ द्या, हात येऊ दे ना.
काहीच नाहीये. हे सोड ना दादा. ये.
काय अर्थ त्याच्या अर्थ
आणि याची शिकवण तुम्ही शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही बाकी.
आणि तुम्ही गृहमंत्र्याला शिकवा मला, याचा अर्थ शिकवा, फसू नका म्हणा मराठ्याला.
नाही नाही, कोणीच कोणाला फसवत नाहीये. जे काय व्हायचं ते कायद्यानेच होणार, पण कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, एवढंच म्हणणं आहे.
याचा अर्थ त्यांना बी शिकवा
बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
सोबत तुमची आई कंटिन्यू आज रात्री फोन करा, पण मला जसं दिलं तसं त्यांना येऊ द्या की बाबा जातीवर नका अन्याय करू बाबा.
आणि धन्यवाद, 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 धन्यवाद.
सगळ्या भाजपाच्या ताई आल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं की काही पोरं विनाकारण त्यांना याच्यात बोलतात, म्हणजे सोशल मीडियावर. हे निषेध आहे, हे असलं मला नाही पटत. कारण मराठा बांधवांना माझी विनंती आहे आणि ओबीसी बांधवांचे असतील तरी पण महिलांबद्दल उघड लिहू नका, काय हे चांगलं नाही, हे पटणार नाही मला. कारण महिला महिला असती. भुजबळ साहेबांच्या बद्दलही एकदा असं काहीतरी घोषणा होती, मी जागेवर थांबवली होती. मला महिलांबद्दल नाही सहन होत. हा, जर माझ्याकडून काही घडलं तर मी एक मिनिटात दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे मला खूप लागलं, मी मनातून बोलतो, कुठं काय ते राजकारण करायला लागलेत किंवा असं म्हणून नाही की तुम्ही उगा एखाद्या महिलेला कसलं बी बोलताल किंवा काय म्हणून त्याला त्यांच्या प्रश्नाचं वेगळं उत्तर देता. हा, तुम्हाला संविधानिक अधिकार आहे तर तुम्ही त्यांना त्या पद्धतीनंच उत्तर द्यायला ते वेगळा विषय. त्यांनी प्रश्न विचारला, त्यांना स्वातंत्र्य, तसं तुम्हालाही स्वातंत्र्य आहे. परंतु याचा अर्थ कसल्या भाषेत बोलायचं आपल्याला ते अजिबात मान्य नाही. आणि इथून पुढे मी आजपासून सांगतो, मराठ्यांच्या पोरानं आणि इतरांच्या सुद्धा पोरानं महिलेबद्दल नाही लिहायचं, अजिबात नाही लिहायचं. आणि ते मला सहन होणार नाही. तो मग कार्यकर्ता बी नाही, मग त्या ताई आणि तो ते बघून घेते. समाजाचा हा विषय नाही, मराठा समाजाचा हा विषय नाही, एकदम निषेध, एकदम मी तीव्र शब्दात करतो ते. आणि उगा ते आल्या म्हणून नाही, तुम्ही मला सहा सात महिन्यापासून बघता महिलांबद्दलचा आपल्यात काय आदर आहे, ते नाही सहन होऊ शकत आपल्याला अजिबात. पण त्यांनीही राजकारण करू नये, कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं. हा manoj jarange अर्ध्या रातची उभा राहील हो, आणि कोणत्या जाती धर्माचे असो, आताही कोणत्या जाती धर्माच्या ताई आलेल्या होत्या सगळ्या, रडत होती माझ्या बापानं घर विकलंय म्हणून. ही पठ्ठ्या बघणार आता एक कशा आठ हजार नोकऱ्या ते सरकार देत नाहीत, पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं, उगा पक्षाचे रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा, असले प्रकार करू नये ताईंनी. ताईच्या पाठीमागं हा manoj jarange माणूस म्हणून उभा आहे, पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती, असंही ताई सांगू शकली असती. याचा अर्थ devndra fadnvis साहेबांनी आता महिला पुढं घातल्यात वाटतं, असा अंदाजा दिसतो.
पण त्यांनी संविधान सुद्धा भेट दिलं तुम्हाला.
हा, मला दिलं संविधानाप्रमाणे त्या लोकांना वागावं असं त्यांचं म्हणणं होतं. ते कोण लिहितात ना पोरं त्यांनी. मग आता संविधानाचा अर्थ जसा मला त्यांनी सांगितला तसाच मी ताईला सांगितला, तू माझी ताई आहे म्हणल्यावर जरा गृहमंत्र्यालाही सांगा की संविधानाचा अर्थ सहा सहा महिन्यापासून जे फसवतात, आज देतो उद्या देतो, महिलावर गुन्हे दाखल केले, तेव्हा ह्या ताईने ते सांगितलं पाहिजे हे संविधान घेऊन की माझ्या माता माऊलीला खूप मारलंय तिथं अंतरवालीत आणि हे संविधान आहे तुम्हाला गृहमंत्री साहेब जरा महिलांबद्दल आदर करायचा शिका, त्या केशी महिलावर केलेल्या घ्या मागं. हेही त्या ताईचं कर्तव्य. नुसतं रुमाल घालून असं नाही, आम्ही तुमचा भाऊ म्हणून सोबत आहेत. रुमाल कोणचाही खांद्यावर असू द्या ताईच्या, पाचही पक्षाचा असू द्या, manoj jarange खंबीर, पण राजकारण करू नका.
पण याच्यातून सगळ्यांनीच घेतलं पाहिजे की सोशल मीडियावर महिलांना अश्लील भाषेत बोललं पाहिजे.
नाही नाही नाही, ती जातच नाही पाहिजे, मला काहीच नाही पाहिजे, जात नाही फित नाही, महिला जातच नाही बघायची. हा, ती वेगळ्या याची आहे म्हणून काही बोलणार तुम्ही, हे कोणी सांगितलं तुम्हाला? मराठ्याच्या पोरानेच नाही, कोणत्याच पोराने महिलेबद्दल राज्यात लिहायचं नाही, कोणत्या जातीची महिला असो लिहायचं नाही, समर्थनच नाही करणार नाही. उलट मग माझ्या कचाट्यात आला ना, मी त्याला कचाकच बोलत, महिलांबद्दल नाही सहन करू शकत. परंतु ताईने ताईची भूमिका निभावली, एवढी मात्र माझ्या माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून, कारण महिलांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. ताईने ताईची भूमिका निभावी, राजकारण त्या नावाखाली नाही आणावं, कारण ते दिसतंय सरळ सरळ. ताईंना मनातून दुःख आहे, सोशल मीडियावर लिहिलं तर हा पठ्ठ्या उभा आहे आणि समाज बी उभा आहे सगळा मराठा बी, पण रुमाल घालून येणं म्हणजे याच्यात राजकारण दिसतं.
मनोज जरांगेंना भेटीमागचा उद्देश होता.
आमचा उद्देश प्रामाणिक होता. फक्त आम्ही एक महिला म्हणून त्यांना भेटायला आलो होतो. त्यांच्या तब्येतीची विचारपूस तर रोज लोक घेत आहेत, पण काही राजकीय वातावरण बिघडल्यामुळे आम्ही आजपर्यंत येण्याची हिंमत नाही केली की आम्ही जर आलो तर विनाकारण काही वाद नको पेटायला म्हणून. पण आज यायचं कारण असं झालं की आम्ही पक्षाच्या कार्यकर्त्या जरी असलो तर एक महिला आहोत आणि आम्ही ज्यावेळेस आमचं मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो पक्षाच्या बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं, अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत, आम्ही एकदम गेलेल्या आहेत, आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे, या भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. आणि या गलिच्छ भाषेमुळे आम्ही त्याच्यावर काय कारवाई करावी किंवा मग आम्ही कुणाकडे जावं, तर आम्हाला एक मार्ग वाटला की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं, म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो होतो.
इसरार तुम्हाला हात आ रहा है.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे आता इतर पक्षाचे लोक सुद्धा मराठ्यांना सुद्धा तसं टार्गेट केलं जातं सोशल मीडियावर. फक्त मराठीच नाही तर एक सगळे एकमेकांना महिलांबद्दल टार्गेट केलं जातं.
नाही,
एकंदरीतच हा कोणत्या पक्षाच्या जातीचा विषय नाही, महिलांबद्दलचे ज्या पोस्ट असतात त्याबद्दलचा प्रश्न आहे.
हो, मी असं कधीच कुणाचं समर्थन करणार नाही, कोणत्या समाजाचं समर्थन करणार नाही. मी जे कोणी पुरुष असतील जे सोशल मीडियावर जे महिलांविषयी बोलतायत, एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय, तर हे एकदम साफ चुकीचं आहे. मग तो पुरुष कोणत्याही जातीचा असो, तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो, ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाहीये. आणि तुम्हाला जर कायदा समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि ज्यावेळेस आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय. मग आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्यामध्ये बसवलं आणि महिलांना ते संरक्षण दिलंय त्या कायद्यामध्ये, तो कायदा तुम्ही लोक म्हणजे स्वतःच्या बहिणीसाठी यूज करता, आईसाठी यूज करता आणि दुसऱ्याच्या आई बहिणीवर लगेच तुम्ही शिव्यागाळ करता, हे कितपत योग्य आहे? हे चुकीचं आहे.
पाटलांचं असंही म्हणणं होतं, तुम्ही स- ताई म्हणून आले असता, मात्र हे पक्षाचं गळ्यात टाकून का ही वेळ का?
पण याच्यामध्ये
पक्षात टा पक्षाचं गळ्यात टाकून याच्यासाठी आलो कारण आम्ही पक्षाचे काम करतो ना, आम्ही पक्षाचे जबाबदार व्यक्ती आहोत आणि पक्षाची जबाबदारी पार पडताना असं नाही की मी फक्त एक महिला ओबीसीची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाचे पण पदाधिकारी आहेत, असं नाही आहे ना. जरी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय तुम्ही मांडताय आणि मराठा समाजाच्या हितासाठी तुम्ही बोलताय तर आजपर्यंत मला तुम्ही सांगा की उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री कोणत्या व्यक्तीने सांगितलंय का आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार नाही?
विषय दुसरीकडे चालला. इथं महत्वाची गोष्ट अशी आहे, पुरुषांवर जसा आरोप करताय तसंच महिला सुद्धा फार खालच्या पातळीवर जाऊन सोशल मीडियावर शिव्या देतात, हे सुद्धा खरं आहे.
हो हो, तर मग महिला केव्हा शिव्या देतात? तर ज्यावेळेस तुम्ही महिलांना शिव्या देणार तर ती महिला कशी शांत बसणार आहे? तिच्या पण आत्मसन्मान आहे ना. तिला एकदम डायरेक्ट तुम्ही सोशल मीडियावर किती लोक असतात, अख्खं वर्ल्ड तुम्हाला देखताय बघताय त्या सोशल मीडियावर, आणि त्या सोशल मीडियावर जर तुम्ही एखाद्या महिलेला गलिच्छ शिवीगाळ केली तर ती महिला शांत कशी बसणार आहे?
तुम्हाला वाटतं हा प्रकार थांबेल आता?
मला असं वाटतं, कारण मला विश्वास होता की जर जरांगे पाटलांनी हा विषय सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणा किंवा त्यांच्या अनुयायांना किंवा त्यांच्या समर्थकांना जर सांगितलं तर नक्कीच हा विषय जर त्यांच्याकडून बंद झाला, कारण नाण्याच्या दोन बाजू असतात, एक बाजू किंवा एका हाताने कधीच टाळी वाजत नाही.
पण त्यांनी मान्य केलंय की असं होतंय, फक्त मराठाच नाही सगळ्या बाजूने होतंय, तर मी सगळ्यांना याबद्दल जाब विचारणार, सगळ्यांना आव्हान सुद्धा केलं.
हो, मी आता तेच बोलतीये की नाण्याच्या दोन बाजू असतात, जर तुम्ही एका हाताने टाळी वाजवता तर एका हाताने कधीच टाळी वाजत नाही. मी जर कोणाला शिवी दिली तरच मला समोरचा शिवी देणार आहे. तर मला असं वाटतं की यांच्या मार्फत जर मेसेज गेला त्यांच्या समर्थकांना तर तो म्हणजे तो विषय कुठेतरी थांबेल आणि समोरचाही आपोआप शांत बसेल.
Okay, thank you.
आपलं नाव?
मनीषा गणेश मुंडे, भारतीय जनता पार्टी, छत्रपती संभाजी.